जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात TOOFAN 24x7 NEWS. SRA आता कोर्टचा कडक इशारा. मुंबईतल्या झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पांमध्ये ट्रान्झिट रेंट मिळवण्यासाठी रहिवाशांना आता महिने किंबहुना वर्षे वाट पाहावी लागणार नाही. बॉम्बे हायकोर्टाने SRA अधिकाऱ्यांना ठणकावून दिलं आहे की ट्रान्झिट रेंट संबंधीच्या सर्व तक्रारी 15 दिवसांच्या आत निकालात काढा. कोर्टाने SRAच्या सीईओंना स्पष्ट आदेश दिला आहे, यासंदर्भात तात्काळ सर्क्युलर जारी करा आणि हे सर्क्युलर ट्रान्झिट रेंट पाहणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना पाठवा. मुंबईच्या पश्चिम उपनगरातील एका सोसायटीचे अनेक रहिवासी, जे गेल्या 4 वर्षांपासून ट्रान्झिट रेंटपासून वंचित होते, त्यांना मोठा दिलासा देत हायकोर्टाने हा आदेश दिला आहे. कोर्टाने स्पष्ट शब्दांत सांगितलं, अशा प्रकरणांमध्ये न्यायालय आता कठोर भूमिका घेईल. SRAची धीमी गती, तक्रारींचा ढीग आणि रहिवाशांचे वाढते हाल आणि आता कोर्टचे कठोर निर्देश यामुळे पुनर्विकास प्रकल्पांमध्ये गती येण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. अशीच अपडेट्स मिळवण्यासाठी आमचा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघत रहा TOOFAN 24x7 NEWS.